जय हरी माऊली. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल the traveller. तर आज आपण इनामदार वाडा श्री क्षेत्र देहू या ठिकाणी आलेलो आहोत. तर पुढील अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आपल्यासोबत शासकीय मंडल अधिकारी आहेत, जसे की हिंदराव पोळ खडकवासला, विकास फुके कोरेगाव भीमा, सचिन मोरे भिवरी, संदीप शिंदे खराडी, योगीराज कनिच्छे मांजरी बुद्रुक, राजू काष्टे खराडी आणि पवनकुमार शिवले धानोरी हे सर्व शासकीय शासकीय अधिकारी आपल्यासोबत आहेत. आता आपण पाहत आहोत तो आहे इनामदार वाडा. तुकाराम महाराजांचे तिसरे चिरंजीव नारायण महाराज यांचे हे जन्मस्थान. त्यामुळं त्यांच्याकडे प्रथेनुसार परंपरेनुसार पहिल्यापासून पालखीचा पहिला मुक्काम इथेच होत असतो. इथून नंतर पालखी आषाढी वारीला पंढरपूरला जाण्यासाठी आकुर्डीला मुक्कामी जाते.
जात असताना जर ते संतांच्या दृष्टीला दिसला तरी त्याचं पाप नष्ट होतंय. एवढं सामर्थ्य त्या साधू महात्म्यांच्या आहे. बघा एवढं.
आता आपण शासकीय अधिकाऱ्यांसोबत इनामदार वाड्यात आलेलो आहोत. तर या ठिकाणी थोड्या थोड्या शासकीय महापूजा सुरू होणार आहे. थोड्या वेळातच इनामदार वाड्यातील वारकरी भक्तांचे दर्शन थांबवून शासकीय पूजेला सुरुवात होणार आहे. आता आपण इनामदार वाडा देहू या ठिकाणी शासकीय पूजेला आलेलो आहोत. तर थोड्याच वेळात या ठिकाणी शासकीय पूजा सुरू होणार आहे. तर आपण लाईव्ह शासकीय पूजाचं शूटिंग करणार आहोत. या ठिकाणी पूजेची संपूर्ण तयारी झालेली आहे. आता थोड्याच वेळात पूजा सुरू होत आहे.
ओम मधुसूदनाय नमः. ओम फल प्राप्त्यर्थम अस्माकं सर्व वारकरी संप्रदायस्य सर्व भक्तगणाः.
देहू क्षेत्री परिमलद्रव्यं समर्पयामि.
ओम शांती शांती. महाराजांच्या हात. शांती. आता वस्त्रांनी पुसा.
आजची इनामदार वाड्यातील पूजा माननीय सुहासजी दिवसे जिल्हाधिकारी पुणे, माननीय विनयकुमार चौबे पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, माननीय संतोष पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, माननीय सिद्धार्थजी भंडारी उपजिल्हाधिकारी भूसंपादन पुणे, माननीय अनिल सौंदडे जेजुरी देवस्थान विश्वस्त, तसेच नगराध्यक्ष देहू नगर पंचायत पूजा दिवटे, मुख्याधिकारी देहू नगर पंचायत निवेदिता घारगे, माजी नगराध्यक्ष देहू नगर पंचायत स्मिता चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाली. त्यानंतर आलेल्या सर्व माननीय पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला. शासकीय पूजा संपन्न झाल्यानंतर बाहेर वाट पाहत असलेले वारकऱ्यांसाठी पुन्हा दर्शन बारी सुरू करण्यात आली. त्यानंतर शासकीय मंडल अधिकारी दिनेश नरवडे देहू, संजय सैद मोशी, संभाजी मसुडगे देहू आणि सूर्यकांत काळे, अतुल माने आणि अतुल गित्ते मोशी यांच्यासोबत आम्ही अल्पोपहार घेतला. श्री क्षेत्र देहूगाव या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पादुकांची शासकीय पूजा सकाळी संपन्न झाली. या पूजेसाठी सा- आमचे सर्व अधिकारी मित्र शासकीय पूजा असल्यामुळे यांच्यासोबत आम्हाला आतमध्ये प्रवेश मिळाला. तर ही पूजा यांचा प्रोटोकॉल काय आणि कसा होता तर याबाबत आपले मित्र शासकीय अधिकारी पवन शिवले हे सांगतील.
जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबारायांचा पालखी सोहळ्यासाठी आपण आज सर्वजण इथं उपस्थित आहेत. सर्व शासकीय विभागांचे कर्मचारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय कमिशनर साहेब, पिंपरी चिंचवड आयु- आयुक्तालयाचे कमिशनर साहेब यांच्या हस्ते देहू संस्थानच्या इनामदार वाड्यामध्ये शासकीय पूजा संपन्न झाली. या पूजेसाठी संपूर्ण तालुक्यातून सर्व विभागांचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पूजा झाली. साधारणतः एक तासभर पूजेचा सर्व विधी चालू होता. त्यामध्ये अ, दोन्ही अधिकाऱ्यांनी सपत्नीक पूजा केली आणि त्यानंतर अ, पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेला आहे.
तर आजचा पालखीचा मुक्काम हा आकुर्डी या ठिकाणी होणार आहे. आषाढी वारी दोन हजार चोवीसच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी अजूनही जर आपल्या चॅनलला the traveller ला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.